इचलकरंजीत जलतरण तलावात बुडणाऱ्या अकरा वर्षीय मुलाला वाचवण्यात यश. इचलकरंजी येथील शंकरराव पुजारी जलतरण तलाव येथे स्पर्धा सुरू असताना अकरा वर्षाच्या मुलाला पाण्यात बुडत असताना वाचवण्यात यश आलं आहे. हनुमंत सुरेश बागडी, राहणार चांदणी चौक असे या मुलाचं नाव असून त्याच्यावर येथील I G M रुग्णालयात प्रथमोपचार करून सांगली येथे पुढील उपचाराकरिता पाठवण्यात आले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की नुकताच नूतनीकरणानंतर शंकरराव पुजारी जलतरण तलाव नागरिकांच्यासाठी खुला करण्यात आला आहे. आज या ठिकाणी पोहण्याच्या स्पर्धा आयोजित केल्या होत्या. त्या दरम्यान चांदणी चौक येथे राहणारा हनुमंत बागडी या मुलाने जलतरण तलावात पोहण्यासाठी उडी मारली. पहिल्यांदा चार फुटात पाण्यात तो आत गेला. नंतर त्याचा पाय घसरून तो आठ फूट पाण्यात गेल्यानंतर गटांगळ्या खाऊ लागला. हे तेथे पोहणाऱ्या तरुणांच्या लक्षात आले. तेथे आरडाओरडा केल्यानंतर जलतरण तलावात प्रशिक्षक म्हणून असणारे उदयसिंह निंबाळकर व अन्य साथीदारांनी तात्काळ या ठिकाणी धाव घेऊन बुडणाऱ्या हनुमंत याला बाहेर काढलं. त्याच्यावर तेथेच प्रथम उपचार करून तातडीनं I G M रुग्णालयात आणले. या ठिकाणी त्याच्यावर उपचार सुरू केले. हनुमंत याची प्रकृती धोक्याबाहेर गेल्यानंतर त्याला सांगली येथील सिव्हिल हॉस्पिटल येथे पाठवण्यात आले. हनुमंत या मुलाचा आणि तेथील स्पर्धेचा काही संबंध नाही. जलतरण तलावात येऊन त्यांनी पोहण्यासाठी पाण्यात उडी मारली असे सांगण्यात आले. जलतरण तलावात असणाऱ्या प्रशिक्षकांच्या समय सूचकतेमुळे अकरा वर्षीय मुलाचा जीव वाचल्याने त्यांचे अभिनंदन होत आहे. घटनेची नोंद शिवाजीनगर पोलीस ठाण्यात झाली असून पोलीस अधिक तपास करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी सुभाष बसमे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.